नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. भारत सरकारचे शिक्षण मंत्रालय व राष्ट्रीय पुस्तक न्यासतर्फे आणि महाराष्ट्र शासन, सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ आणि Pune महानगरपालिकेच्या सहकार्याने फर्ग्युसन महाविद्यालय येथे आयोजित Pune पुस्तक महोत्सवाला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakantdada patil यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी Pune पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे, प्रसेनजित फडणवीस आदी उपस्थित होते. Pune पुस्तक महोत्सव हा स्तुत्य उपक्रम असल्याचे सांगून मंत्री श्री. पाटील म्हणाले, राष्ट्रीय पुस्तक न्यासतर्फे देशातील वेगवेगळ्या शहरात वाचन संस्कृती वृद्धिंगत होण्यासाठी पुस्तक महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. Pune येथे आयोजित पुस्तक महोत्सवालाही नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यामध्ये शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने भेट देऊन उत्सुकतेने पुस्तकांची खरेदी करीत आहेत. ही आजच्या पिढीसाठी चांगली बाब आहे. येथे पुस्तकांची मोठ्या प्रमाणात विक्री झालेली असून 24 डिसेंबरपर्यंत आणखीन पुस्तकांची विक्रमी विक्री होईल, अशा शब्दात या भव्य आयोजनाबद्दल श्री. पाटील यांनी कौतुक केले.